नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज आलेलो आहे गाव भालगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर भालगाव येथे आपण योगेश भाऊ कोलते यांच्या शेतावर आज आहोत आणि योगेश भाऊ कोलते यांनी Nuziveedu Seeds या कंपनीचं आद्या हे वाण त्यांच्या शेतावर लागवड केलेलं आहे आणि आपण आज त्याच शेतात उभे आहोत. तर आपल्याला हमखास उत्पन्नाचं तंत्रज्ञान आपण आज इथं बघणार आहोत. हमखास उत्पन्न म्हणजे काय, तर आपण बघत असाल की मागच्या काही वर्षापासून आपण म्हणत चाललोय की आपलं कापसाचं उत्पन्न हे कमी कमी होत चाललंय. तर कमी कमी का बरं होत चाललंय आपलं उत्पन्न, तर हे कमी होण्याचे कारणं भरपूर आहेत. परंतु यामधून सुद्धा आपल्याला मार्ग काढायचा असेल तर आपल्याला पारंपरिक पद्धतीकडून आपल्याला नवीन पद्धतीनं कापूस लागवड करावी लागणार आहे आणि तरच आपल्याला हमखास उत्पन्नात मदत होणार आहे. तर पारंपरिक पद्धतीतून आपल्याला वेगळ्या पद्धतीकडे कसं जावं लागणार आहे, तर Nuziveedu Seeds ही कंपनी मागच्या 20 वर्षापासून या पद्धतीवर काम करत आहे आणि शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न देण्याचं काम करत आहे. विदर्भातील बरेचसे शेतकरी या कन्सेप्टमध्ये आपलं उत्पन्न हे चांगलं उत्पन्न घेत आहे आणि कापूस चांगल्या पद्धतीने लागवड करत आहे. तर हे तंत्रज्ञान काय आहे नवीन कापूस लागवडीचं, तर ते तंत्रज्ञान आपल्याला सगळ्याच्या परिचयाचं तंत्रज्ञान आहे, आपण बऱ्याच दिवसापासून ऐकतोय, ते आहे सघन लागवड पद्धतीचं. सघन लागवड पद्धत योगेश भाऊ यांनी या शेतावर केलेली आहे आणि सघन लागवडीचा त्यांना काय फायदा होतोय मागच्या 3 वर्षापासून, तर हे त्यांनी त्यांच्या तोंडाने सांगितलेलं आहे किंवा त्यांनी दाखवून दिलेलं आहे आणि त्या पद्धतीवर हे त्यांनी यावर्षीसुद्धा लागवड केलेला आहे. तर सघन लागवड पद्धत म्हणजे काय, तर लागवड ही जवळजवळ करणे. 3 बाय 1 या पद्धतीने त्यांनी या शेतावर लागवड केलेली आहे आणि 3 बाय 1 मध्ये आपण बघू शकतात की झाडाची हाईट आणि झाडाला बोंड कशा पद्धतीने लागलेले आहे. तर झाडाची हाईट जी आहे ती बघू शकतात, तर माझ्या जेमतेम कमराच्या थोडीशी वरती आलेली आहे. आणि या झाडाला जर आपण ॲव्हरेज बोल काउंट बघितले तर तुम्हाला बोल काउंट दिसत असतील शेंड्यापर्यंत पकलेले. तर आपण ॲव्हरेज बोल काउंट काढलेले आहे 28 बोल या झाडाला ॲव्हरेज बोल काउंट आपण काढलेले आहे. तर 28 बोंडांमध्ये काय उत्पन्न होणार आहे त्यांना, तर हे उत्पन्न सघन लागवडीचं तंत्रज्ञान तर आपण एक चार्टच्या माध्यमातून बघणार आहोत. तर त्यांनी योगेश भाऊ यांनी 3 बाय 1 म्हणजे सघन लागवडीमध्ये हे जे तंत्रज्ञान आहे याचा अंमलबजावणी करून त्यांचे मागच्या 3 ते 4 वर्षापासून हमखास उत्पन्न घेता आहेत आणि ते कशा पद्धतीने येतं आहे मी ते तुम्हाला इथं चार्टच्या माध्यमातून समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर 3 बाय 1 म्हणजेच इथं बघू शकतात आपण 3 बाय 12 इंच म्हणजे 3 बाय 1वर झाडं बसलेत, 14,520 झाडं बसलेत. 14,520 झाडांना जर 17 बोंड लागले तर आपल्याला हमखास 10 क्विंटल उत्पन्न येणार आहे.
तिथं जर 21 बोंड लागले तर 12 क्विंटल उत्पन्न येणार आहे आणि तिथं जर 26 बोंड लागले तर 15 क्विंटल येणार आहे. तर ह्या योगेश भाऊ यांच्या शेतामध्ये 28 बोल काउंट केलेला आहे, म्हणजे योगेश भाऊला 15 क्विंटल उत्पन्न एकरी या शेतामध्ये हमखास होणार आहे. आपण 2-3 बोंड अजून खराब होतील असं अपेक्षित पकडलं तर 26 बोंड जरी पकडले तरी 15 क्विंटल हमखास उत्पन्न इथं या शेतात येणार आहे. आणि त्यानंतर अजून जर आपण अंतर कमी केलं 3 बाय 9 इंचावर तर 19,360 झाडं बसतात. 13 बी बोंड लागले तर आपल्याला 10 क्विंटल उत्पन्न हमखास होणार आहे आणि 16 बोंड लागले तरी आपल्याला 12 क्विंटल होणार आहे आणि 19 बोंड जर लागले तरी 15 क्विंटल आपल्याला उत्पन्न होणार आहे या लागवड पद्धतीत. त्यानंतर 3 बाय 6 इंचावर जर लागवड केली, अजून कमी जर अंतर केलं आपण तर 29,040 झाडं बसतात. फक्त 9 बोंड जरी लागले आपल्या झाडाला, किती 9 बोंड 3 बाय 6 इंचावर तरी उत्पन्न किती होणार, 10 क्विंटल होणार. आणि 10 बोंड जर लागले तर 12 क्विंटल होणार आणि 13 बोंड लागले तरी 15 क्विंटल उत्पन्न आपलं होणार आहे. तर हे आहे सघन लागवड पद्धतीचं आपलं उत्पन्नाचं गणित आणि 100% हे उत्पन्न असं होतंय हे आपण मागच्या 4 वर्षापासून योगेश भाऊ हे काढत आहेत त्यांच्या शेतामध्ये. तर त्यांना एकही वर्ष असं गेलं नाही की 15 क्विंटलपेक्षा उत्पन्न एकरी कमी झालेलं आहे. आणि याचा फायदा त्यांना असा झालेला आहे की हे सघन लागवड पद्धतीमध्ये 15 क्विंटल उत्पन्न काढून परत दुबार पीक घेतात, गहू, हरभरा, कांद्यासारखे पिकं परत एक 15 क्विंटल कापूस काढून परत घेतात. तर आपल्याला फक्त सघन लागवड करताना काही काळज्या घेणं गरजेचे आहे. त्या कोणत्या कोणत्या, तर पहिली सगळ्यात महत्त्वाची काळजी घेणं आहे योग्य वाण निवडणे. आपल्याला वाण या लागवडीमध्ये योग्य निवडणं गरजेचं आहे. योग्य कसं, तर उभट सुगठीत वाढणारे झाड आपल्याला पाहिजे, म्हणजे सुगठीत दिसणारं आणि सरळ उभट वाढणारं आपल्याला झाड पाहिजे, त्या पद्धतीचं आपल्याला वाण पाहिजे. त्यानंतर दुसरं रस शोषण किडी सहनशील वाण पाहिजे आपल्याला, म्हणजे रस शोषण करणारे किडी त्या वाणावर कमी प्रमाणात येणारा पाहिजे. त्यानंतर बोंडांचे वजन हे चांगलं पाहिजे आणि वेचणीला सोपा पाहिजे. बोंडाचे वजन तर चांगलं पाहिजेच, त्यासोबत काय पाहिजे आपल्याला, वेचायला सुद्धा सोपा पाहिजे. त्यानंतर लवकर परिपक्व होणारा पाहिजे, म्हणजेच काय तर लवकर येणारा पाहिजे. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे योगेश भाऊ या शेतामध्ये 15 क्विंटल उत्पन्न काढून परत काय करतात, गहू, हरभरा, कांद्यासारखे दुबार पीक घेतात, म्हणजे लवकर येणारं वाण आपल्याला पाहिजे. तर हे लवकर येणारे वाण Nuziveedu Seeds कंपनीचे कोणते कोणते आहे, तर पहिलं वाण आहे आपलं विजेता, जे सघन लागवड पद्धतीमध्ये या कोणत्याही अंतरात तुम्ही लागवड करू शकतात, सूट होणारं पहिलं वाण आहे आपलं विजेता. त्यानंतर दुसरं वाण आहे आपलं Nuziveedu Seeds कंपनीचं आद्या हे वाण आहे 11 34 नंबरचं. त्यानंतर तिसरं वाण आहे आपलं नवनीत. त्याच्यानंतर चौथं वाण आहे आपलं अर्मिता. तर हे 4 वाणं जे आहे Nuziveedu Seeds या कंपनीचे, हे या सघन लागवडीमध्ये एकदम योग्य बसतात आणि चांगलं उत्पन्न येतं. योगेश भाऊ यांनी त्यांच्या शेतात हे वाण जे लावलं केलेलं आहे ते हे 2 नंबरचं आद्या हे वाण लावलेलं आहे आणि ते मागच्या 4 वर्षापासून लागवड करतात आणि एकरी 15 क्विंटल उत्पन्न घेत आहे. यासोबत अजून आपल्याला अजून काळजी घेणं आहे. पहिली काळजी कोणती घेणं आहे आपल्याला? वाण निवडणे. वाण निवडण्यामध्ये हे जे ज्या वाणात गुणधर्म आहे ते वाण निवडायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं आद्या, विजेता, नवनीत आणि अर्मिता या वाणामध्ये हे सगळे गुणधर्म आपले आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी काळजी काय घ्यायची आहे, तर दुसरी काळजी ही घ्यायची आहे तर बऱ्याचशा ठिकाणी शेतामध्ये आपली झाडाची हाईट जी ती खूप वाढती, ती मेंटेन राहत नाही. तर ती मेंटेन करण्यासाठी आपल्याला चमत्कार औषध जे आहे ते चमत्कार औषध घेणं गरजेचं आहे. आणि चमत्कार औषध कधी घ्यायचं आहे, तर आपल्याला चमत्कार पहिला जो स्प्रे घ्यायचा आहे हा 45व्या दिवशी घ्यायचा आहे. ज्यावेळेस पाते लागायला सुरुवात होते त्यावेळेस आपल्याला 45 दिवसाला पहिला स्प्रे हा चमत्कारचा घ्यायचा आहे. आपल्या झाडाची हाईट कोणत्याही प्रकारची असली तरी अडचण नाही, 45व्या दिवशी घ्यायचा म्हणजे घ्यायचा. त्यानंतर दुसरा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे 65व्या दिवशी घ्यायचा आहे, म्हणजे बोंड लागण्यास सुरुवात होण्याच्या टायमाला आपल्याला दुसरा स्प्रे घ्यायचा आहे 65व्या दिवशी. त्यानंतर तिसरा स्प्रे घ्यायचा आहे आपल्याला 85व्या दिवशी. तर हे 3 स्प्रे जर आपण घेतले तर आपली हमखास हाईट ही मेंटेन राहते. चमत्कारचे ह्या कालावधीमध्ये आपल्याला 3 स्प्रे घेणं गरजेचे आहे. त्यानंतर काही शेतामध्ये तिन्ही चमत्कारचे स्प्रे घेऊन सुद्धा हाईट थांबत नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, टॉपिंग करायचं आहे. म्हणजेच काय करायचं आहे, शेंडा खुडणी करायचं आहे आपल्याला, तर हाईट आपली मेंटेन राहते. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हाईटचा प्रॉब्लेम असतोय, हाईट जास्त होते, त्यांनी चमत्कारचे 3 स्प्रे कंपल्सरी घेणं गरजेचे आहे. आणि त्यानंतर सुद्धा हाईट कंट्रोल नाही झाली तर शेंडा खुडणं हा गरजेचा आहे. म्हणजेच काय होईल, आपल्याला हाईट मेंटेन करण्यास मदत होईल आणि आपल्याला जे मेहनत आहे किंवा जे बोंड आहे ते परिपक्व जितके पाहिजे आपल्याला तितके आपल्या झाडाला लागतील. आणि हे जे बोंड लागण्यासाठी आपल्याला मोठी मेहनत करण्याची गरज पडत नाही. याच्यात आपलं काय काय वाचतं, खतं कमी जास्त टाकले तरी आपल्याला हमखास उत्पन्न येणार, फवारण्या मागं पुढं झाल्या तरी आपल्याला हमखास उत्पन्न येणार आणि वातावरण कसंही असलं तरी आपल्याला हमखास उत्पन्न येणार. कारण एवढ्या अंतरामध्ये एवढे बोंड लागायला अडचण येत नाही. एवढे बोंड हमखास सघन लागवड पद्धतीमध्ये आपल्या झाडाला लागण्यास मदत होते. फक्त काळज्या कोणत्या कोणत्या घ्यायच्या आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वाण निवडताना काळजी घ्यायची आहे आणि चमत्कारचा 3 वेळेस स्प्रे घ्यायचा आहे. आणि ज्या ठिकाणी चमत्कार स्प्रे घेतल्यानंतर सुद्धा हाईट वाढली तिथं आपल्याला शेंडा कट करणं आहे. तर या पद्धतीने जर आपण लागवड केली तर आपण हमखास उत्पन्न कापसामध्ये घेऊ शकतो आणि कापसाचं उत्पन्न घेतल्यानंतर आपण दुबार पीक सुद्धा घेऊ शकतो. हे 25 बोंड, 28 बोंड जे आहे ते आपण लवकरात लवकर 2 ते 3 येचण्यामध्ये काढून आपलं शेत मोकळं होऊ शकतं आणि 15 क्विंटलपर्यंत कापूस आपला घरात येऊ शकतो. त्यानंतर आपण दुबार पीकसुद्धा या शेतामध्ये घेऊ शकतो. म्हणजे याचा फायदा काय होतोय आपल्याला, पुढच्या वर्षी परत आपण कापसावर कापूस लागवड करू शकतो. आपलं बिवाड हे जे आहे ते चेंज होतं. कापूस लागल्यानंतर गहू, हरभरा, कांदा घेऊन परत आपण त्याच्यावर कापसाचं उत्पन्न घेऊ शकतो. तर आपल्याला असा हा दुहेरी फायद्याचा सघन लागवड पद्धतीचा कन्सेप्ट आहे. तर येणाऱ्या वर्षी ज्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्या शेतकऱ्यांनी अवश्य या तंत्रज्ञानाचा वापर करावा आणि या तंत्रज्ञानाचा वापर करताना कुठलीही अडचण आल्यास तर कोणत्याही आमच्या Nuziveedu Seeds कंपनीच्या प्रतिनिधीशी आपण संपर्क करावा आणि आपलं कापसाचं उत्पन्न जे आहे ते चांगलं घेण्याचा प्रयत्न करावा. आणि येणाऱ्या वर्षी तुम्हाला कापसाचं उत्पन्न चांगलं घ्यायचं असेल तर तुम्ही 100% या कन्सेप्टमध्ये आपला कापूस लागवड करा. धन्यवाद.